शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय PraKat MahaRashtra. शिक्षक मनोज जाधव यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार. पटवर्धन हायस्कूलचे ज्येष्ठ अध्यापक गुरुवर्य रापू जोग संजीवन गुरुकुलचे प्रबंधक व कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक मनोज जाधव हे दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त गुरुकुल संगोपन समितीच्या वतीने त्यांचा दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सेवानिवृत्तीपर भव्य सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम पटवर्धन हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक श्री करमरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी माजी पर्यवेक्षक गणेश गुळवणी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संगोपन समितीचे सदस्य विनायक हातखमकर यांनी केले. यावेळी व्यासपीठावर संस्था पदाधिकारी चंद्रशेखर करंदीकर, विजय वाघमारे, विनायक हातखमकर, श्री करमरकर, श्री गुळवणी, श्री घवाळी, श्री कदम, श्री कुष्टे, मुख्याध्यापक राजेंद्र कांबळे, उपमुख्याध्यापिका गुरुकुलच्या प्रबंधिका सौ मनाली नाईक, पर्यवेक्षक नितीन मोहिते व सत्यवान कोत्रे, प्राचार्या श्रीमती पाटील, बियाणी बालमंदिरच्या मुख्याध्यापिका श्रीमती मुसळे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती कदम, उद्योजक व सडामिऱ्या गावचे माजी सरपंच दिनेश सावंत, सत्कारमूर्ती मनोज जाधव यांच्यासह त्यांच्या पत्नी, आई आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक दिनेश मोहिते यांनी तर सूत्रसंचालन अध्यापिका वैभवी भावे तसेच आभार समीक्षा लिंगायत यांनी प्रकट केले. शिक्षक मनोगतात ज्येष्ठ शिक्षिका विद्याराणी घडशी, शिक्षक सुधीर शिंदे, पटवर्धन हायस्कूलच्या ज्येष्ठ शिक्षिका व गुरुकुलच्या प्रबंधिका मनाली नाईक, मुख्याध्यापक श्री कांबळे, पालक मनोगतात अरुण पाटणकर, राजेश गोसावी यांनी मनोगत व्यक्त केले. श्री करमरकर यांच्या हस्ते मनोज जाधव यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांच्या पत्नी, आई यांचाही सत्कार करण्यात आला. गुरुकुल विभाग तसेच अन्य विभागाकडून मनोज जाधव यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या मनोगतात मनोज जाधव यांनी सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. आमचे प्रतिनिधी रवी जाधव कोतापकर, रत्नागिरी.
PraKat MahaRashtraला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.